नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, पिंपरी-चिंचवड शहराचा सुधारित विकास आराखडा म्हणजे डी पी.
हो, आणि त्यावरून जे काही वादळ उठले त्यावर.
अगदी. आपल्याकडे A N N news नेटवर्कचा एक लेख आहे आणि तो या आराखड्याच्या अं, काय म्हणतात त्याला, पर्यावरणीय परिणामांवर फोकस करतोय.
बरोबर.
तर आपला उद्देश हाच आहे की यातले मुख्य मुद्दे समजून घेऊया आणि शहराच्या भविष्यावर याचा काय परिणाम होऊ शकतो हे बघूया.
ओके, तर सुरुवात करूया.
निश्चितच. या लेखाचा मुख्य सूर काय आहे, तर हा विकास आराखडा विकासापेक्षा पर्यावरणाला जास्त धोकादायक ठरू शकतो.
धोकादायक?
कसं काय?
म्हणजे बघा, सॅटेलाइट नकाशे जे दाखवतात ना, त्यातून बदल स्पष्ट दिसतायत.
हम्म.
नद्या कशा बदलल्यात, टेकड्यांची स्थिती काय आहे, नैसर्गिक जागा कशा कमी होत आहेत, हे सगळं.
हम्म. हम्म. यातला पहिला मुद्दा जो लेखात मांडलाय तो खरंच धक्कादायक आहे.
हं.
टेकड्यांचं निवासी झोनमध्ये रूपांतरण.
हो, म्हणजे जे ग्रीन बेल्ट्स आहेत, हिरवे पट्टे.
हे आता चक्क येलो झोन म्हणून दाखवले जात आहेत, म्हणजे रहिवासी वापरासाठी.
आणि गंमत म्हणजे नियमाप्रमाणे त्या टेकडी उतारावर बांधकाम नाही करू शकत.
तेच तर. मग परवानग्या कशा मिळतायत? लेखात म्हटलंय की हे फक्त नियमांचं उल्लंघन नाहीये, काही ठिकाणी राजकीय दबाव पण असू शकतो.
अगदी. आणि याहून गंभीर म्हणजे लेखात म्हटल्याप्रमाणे हे फक्त कागदोपत्री बदल नाहीयेत. काही ठिकाणी नकाशातच फेरफार केलेत असं दिसतंय.
काय सांगताय? म्हणजे?
म्हणजे असं की जिथे प्रत्यक्षात काही बांधकाम नाहीये, घरं नाहीत, तिथे नकाशावर इमारती दाखवायच्या आणि तो टेकडीचा भाग निवासी म्हणून घोषित करायचा.
अच्छा, म्हणजे भविष्यातल्या बांधकामांना एक प्रकारे कायदेशीर करायचा प्रयत्न.
बरोबर. पुण्यात बघा, असं काही झालं की लोक लगेच आवाज उठवतात, एकत्र येतात.
हो, पुण्यात नागरिक जास्त सक्रिय आहेत या बाबतीत.
पण लेखात म्हटल्याप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये हा नागरिकांचा सहभाग किंवा विरोध तो तुलनेने कमी दिसतो आणि याचा थेट परिणाम शुद्ध हवा कमी होणार, मोकळ्या नैसर्गिक जागा कमी होणार.
खरंय. पण हे जे नकाशातले फेरफार आहेत ते किती ठिकाणी आहेत? काही कॉन्क्रीट उदाहरणं किंवा आकडेवारी दिली आहे का लेखात? आणि तुम्ही नद्यांचा पण उल्लेख केलात.
हो.
पूररेषांमध्ये बदल म्हणजे नेमकं काय?
लेखात अशी विशिष्ट टेकड्यांची नावं किंवा आकडेवारी नाहीये थेटपणे, पण हा प्रकार सर्रास होतोय असं सूचित केलंय. आता दुसरा मुद्दा, नद्या. मुळा, पवना, इंद्रायणी या आपल्या महत्वाच्या नद्या आहेत.
हम्म.
त्यांच्या पूररेषा नकाशावर आतल्या बाजूला ढकलल्या आहेत.
आत ढकलले आहेत म्हणजे?
म्हणजे बघा, पूररेषा काय ठरवते की नदीला पूर आला तर पाणी नैसर्गिकरित्या कुठे पसरेल, ती सीमा आहे.
ओके.
ती जर आत ढकलली तर नदीकाठची जी मोकळी जागा असते पूरक्षेत्रातली, ती आता बांधकामासाठी कायदेशीररित्या उपलब्ध झाली.
अरे बापरे! म्हणजे पूर नियंत्रणाची जी नैसर्गिक पद्धत आहे तीच धोक्यात आणली जातीये.
अगदी. पूररेषा म्हणजे फक्त पाण्याची पातळी नाहीये, ती एक नैसर्गिक पूर व्यवस्थापन प्रणाली आहे.
बरोबर.
त्यात जर तुम्ही बदल केला तर भविष्यात पुराचा धोका वाढणारच. त्यात पुन्हा बेकायदेशीर बांधकामं आहेतच, ज्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही.
हम्म.
लेखात हिंजवडी I T हबचं उदाहरण दिलंय. तिथे जे पाणी साचलं होतं मागच्या वेळी, ती घटना केवळ जास्त पावसाचा परिणाम नाही, तर अशा नियोजन शून्यतेचं आणि पूररेषांकडे दुर्लक्ष करण्याचं प्रतीक आहे, असं लेखाचं म्हणणं आहे.
हो, आठवते. म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. टेकड्यांची हिरवळ कमी होणं, नद्यांच्या पूरक्षेत्रात बांधकाम, याचा एकत्रित परिणाम शहराच्या एकूण पर्यावरणावर खूपच गंभीर असणार.
नक्कीच. हवेची गुणवत्ता, तापमान वाढ, जैवविविधता सगळ्यावर परिणाम होणार.
याबद्दल काय म्हटले लेखात?
टेकड्या आणि हे ग्रीन बेल्ट्स काय आहेत? शहराचे नैसर्गिक एअर प्युरिफायर्स आहेत. ते कमी झाले की ऑक्सिजन पातळी घटणार, हवेची गुणवत्ता खराब होणार, परिसंस्थेचं संतुलन बिघडणार.
हम्म.
आणि लेखात स्पष्ट आरोप आहे की विकासाच्या नावाखाली खाजगी विकासक आणि काही राजकीय हितसंबंध यांना निसर्गापेक्षा जास्त महत्त्व दिलं जात आहे.
हे खूप चिंताजनक आहे, कारण शहराची लोकसंख्या तर वाढणारच आहे.
अगदी. विचार करा, दोन हजार पंचेचाळीस पर्यंत लोकसंख्या पन्नास साठ लाखांपर्यंत जाईल असा अंदाज आहे. मग अशा वेळी नैसर्गिक साधनसंपत्ती जपायची की ती नष्ट करायची? शाश्वत विकास कसा होणार?
बरोबर. हा विकास नक्की कोणासाठी आणि कशाच्या बदल्यात, हा प्रश्न उभा राहतो.
तर एकंदरीत लेखातून जे मुद्दे समोर आलेत ते गंभीर आहेत. टेकड्यांवरील ग्रीन बेल्ट्सचं निवासी क्षेत्रात रूपांतर,
त्यासाठी नकाशांमध्ये फेरफार केल्याचा आरोप,
नद्यांच्या पूर रेषांमध्ये धोकादायक बदल, पुण्याच्या तुलनेत कमी लोकसहभाग.
आणि यामुळे शहराच्या भविष्यातील पर्यावरणासमोरची आव्हानं वाढत आहेत.
आणि म्हणूनच लेखात जे आवाहन केलंय ते महत्वाचं आहे.
काय आवाहन आहे?
की पुढच्या पिढ्यांसाठी जर एक निरोगी, निसर्गरम्य शहर टिकवायचं असेल तर नागरिकांनी जागरूक व्हायला हवं, अशा चुकीच्या नियोजनाविरोधात आवाज उठवायला हवा.
खरंय, नागरिकांची भूमिका खूप महत्वाची आहे यात.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते. जेव्हा शहराच्या तात्काळ विकासाच्या गरजा समोर येतात आणि त्याच शहराला दीर्घकाळ टिकवण्यासाठी जी पर्यावरणीय सुरक्षितता आवश्यक आहे, यांच्यात जेव्हा संघर्ष निर्माण होतो तेव्हा काय घडतं?
हम्म.
अशा संघर्षाचा शहराच्या खऱ्या म्हणजे शाश्वत प्रगतीवर काय परिणाम होतो याचा विचार करायला हवा.